पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना तीन महिन्याचे पैसे मिळतील साडे चार हजार रुपये दीड हजार दीड हजार आणि दीड हजार या लाभार्थ्या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार काही लोक म्हणतात महिना ही योजना ही योजना याचे पैसे मिळणार नाही फक्त निवडणुकीसाठी हे जाहीर केलंय मी आपल्याला मगाशी पण सांगितलं मी आपल्याला शब्द देतो येत्या सतरा तारखेला पुन्हा एकदा सांगतो तुमच्या खात्यात दोन हप्ते जमा होणार म्हणजे होणार पंधरा दीड हजार आणि दीड हजार तीन हजार रुपये आता महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत कोर्टामध्ये कुणाला तरी पाठवतायत कोर्टाने पण ते फेटाळून लावलं माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही त्यांचं अपील डिसमिस करून टाकलं कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो काही लोक का म्हणतात पंधराशे रुपये तुम्ही भीक देत मला सांगा एक सर्वसामान्य कुटुंब ही माझी बहीण एक आपला चरितार्थ चालवते आपला कुटुंब उदरनिर्वाह करते आज हे दीड हजार रुपये मिळाल्यानंतर ती आपल्या कच्च्या बच्च्यासाठी काही खरेदी करेल कपडे घेईल मुलांना शिक्षणासाठी साहित्य घेईल हा पैसा देखील हा पैसा देखील या बाजारात मार्केट मध्ये गुंतवणूक होत राहील आणि महिला भगिनींसारखी अर्थव्यवस्था कोणी सांभाळू शकत नाही कारण महिला ही घराची करती असते आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की या योजनेमध्ये लाख दोन लाख नाही तर माझ्या दीड कोटी महिलांनी फॉर्म भरले दीड कोटी महिला आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाड लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील मी एवढं सांगतो आपल्याला पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना तीन महिन्याचे पैसे मिळतील साडे चार हजार रुपये दीड हजार आणि दीड हजार या लाभार्थ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी सरकारी अधिकारी कलेक्टर विभागीय आयुक्त प्राण तहसीलदार बीडीओ सगळ्यांनी मेहनत घेतात आपल्यातला एकही माणूस वंचित राहता कामा नये आपली एकही बहीण इथे वंचित राहता का नाही नये लाभापासून यासाठी माझी सगळ्यांना सूचना की यावर आपण लक्ष द्या आपण जो सणासुदीला आनंदाचा शिदा देतो दिवाळीला दिला गणपतीला आता आपण देणार आहोत त्याला देखील त्याच्या विरोधात देखील विरोधक कोर्टात गेले अरे का बाबा तुम्हाला काय बघवत नाही सर्व सामान्य गरीब माणसाला साखर तेल तूप डाळ रवा मैदा हे मिळते का तुमच्या फोटात आहे अशा लोकांना तुम्ही काय उत्तर देणार अशा लोकांना बरोबर लक्षात ठेवा ज्याला गोर गरीबाची जाणीव नाही या सरकारला गोर गरीबाची माझ्या बहिणींची जाणीव आहे आणि म्हणूनच या जाणीवेतून लेख लाडकी लखपती योजना आपण सुरू केली महिला सक्षमीकरण केलं एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली दिली ना एस टीचा प्रवास करता की नाही आपण या सगळ्या बहिणींसाठी आम्ही अनेक योजना करतोय आणि म्हणून मी एवढंच सांगतो लाडकी बहिणी योजना हा माझ्या बहिणींचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो कायम मिळणारच असा शब्द हा तुमचा भाऊ इथं द्यायला आलेला आहे या ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईन चे अर्ज आपण घेतोय कलेक्टर या ठिकाणी काही अडचण आहे जिल्हाधिकारी ती बघून घ्या कोणी याच्यातून वंचित राहता का मे याची काळजी आपल्याला घ्यायचा आहे आणि म्हणूनच महिलांची प्रगती महिलांचं सक्षमीकरण हेच माननीय आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचं धोरण आहे त्यांनी सुद्धा या योजनेची माहिती घेतल्यानंतर समाधान व्यक्त केलं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली आहे माझ्या बहिणींना वर्षातून तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत आणि म्हणून हे आम्ही संसाराला हातभार लावतोय थोडी मदत करतोय आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला मदत करता येईल त्या ठिकाणी करतो आणि मी आपल्याला विश्वास देतो विश्वास देतो हे बाबा कोणाला लागलं नाही ना बस अगोदर मिळेल असा विश्वास पुन्हा एकदा देतो आणि